नमस्कार, unique recipe with suvarnaमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत चटपटीत आणि जिभेला चव आणणारी तिखट अशी खुड मिरची. सर्वप्रथम मिरच्या स्वच्छ धुवून व नंतर स्वच्छ कापडाने पुसून घेतल्या आहेत. या सर्व मिरच्या आपल्याला खूपच बारीक अशा चिरून घ्यायच्या आहेत. मी इथे कात्रीचा वापर करत आहे. ही माझी किचनमधलीच भाज्या वगैरे चिरण्यासाठीची कात्री आहे. अशी मिरची हातात धरून या प्रकारे जितकी तुम्हाला बारीक चिरता येईल तेवढी बारीक चिरून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मिरची खूप बारीक चिरल्यामुळे ती दाताखाली येत नाही व खायलाही खूप अशी तिखट किंवा झणझणीत होत नाही, म्हणून मिरची बारीकच चिरून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला मिरची एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. या प्रकारे मी इथे या सर्व मिरच्या चिरून घेतल्या आहेत. हा लसूण देखील अशाच पद्धतीने मी खूप बारीक चिरून घ्यायचा आहे. तुमच्याकडे खलबत्ता असेल तर खलबत्त्यातही लसूण ठेचून घेऊ शकता, पण मिक्सरमध्ये याची खूप बारीक पेस्ट आपल्याला यात नाही घालायची, त्यामुळे तुम्ही लसूण बारीक चिरून घ्या. एक वाटी शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून घेतला आहे. एक वाटी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. अशा प्रकारे खुड मिरचीसाठीची लागणारी सर्व तयारी पूर्ण झाली आहे. फोडणीसाठी कढईमध्ये चार ते पाच चमचे तेल घातले आहे. खुड मिरचीसाठी तेल थोडे जास्तच लागते. तेल गरम झाले आहे. यात आपण अर्धा ते एक चमचा हिंग घालूया. दहा ते बारा कढीपत्त्याचे पाने घालूया. गॅस बारीक करायचा आहे. यात आपल्याला ही सर्व मिरची घालायची आहे. मिरची तेलात छान परतून घ्यायची आहे. मिरच्या छान लालसर गुलाबी होऊस्तर परतायच्या आहेत. छान असे मिरची आपल्याला परतून घ्यायची आहे. थोडा लालसर गुलाबी होऊसपर्यंत आपल्याला चिर भाजून घ्यायचं आहे. मिरची थोडी भाजून झाली की यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. आता हे एक मिनिट छान परतून घ्यायचे आहे.
यामध्ये हा पूर्ण एक वाटी शेंगदाण्याचा कूट घालू व चवीपुरते मीठ घालूया. चवीपुरते मीठ घालायचे आहे व छान परतून घ्यायचे आहे. दोन ते तीन चमचे पाणी घालायचे आहे. इथे बघा, आपली मिरची ही छान तेलात तळलेली दिसतीये, म्हणजे आपली खुड मिरची तयार झाली आहे. गॅस बंद करावा. वरून ही सर्व कोथिंबीर घालून सर्व मिश्रण छान परतून एकजीव करावे. अशा प्रकारे सर्व तिखट प्रेमींसाठी ही तिखट, चटपटीत आणि झणझणीत अशी खुड मिरची तयार आहे. जेवताना तोंडी लावण्यासाठी अशा पद्धतीने बनवलेली खुड मिरची तुमच्या जेवणाची लज्जत आणखीन वाढवेल व तुमच्या घरचे तुमच्यावर नक्कीच खुश होतील व तुम्हाला कॉम्प्लिमेंट देतील. साध्या सोप्या आणि अगदी घरगुती पद्धतीने बनवलेल्या recipe पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.